काय म्हणतंय उदगीर? काय म्हणतंय अहमदपूर? काय म्हणतंय रेणापूर? आपली लढाई संपली आहे का? आपलं मतदान आहे पंधरा जानेवारीला महानगरपालिका देखील.
लातूर जिल्ह्यात भाजपाने मोठा राजकीय विजय साजरा केला आहे. या दणदणीत विजयानंतर निलंग्यात भाजप नेते आणि माजी मंत्री आमदार Sambhaji Patil Nilangekar यांनी समर्थकांसह मोठा जल्लोष साजरा केला. हातात भाजपचे उपरणे भिरकावत त्यांनी “काय म्हणताय निलंगा, उदगीर, अहमदपूर, रेणापूर” असा सवाल उपस्थित केला. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी जोरदार कमळ कमळ असा जयघोष करत परिसर दणाणून सोडला. या निकालामुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण असून आगामी राजकारणात भाजपाची ताकद आणखी वाढल्याचं चित्र स्पष्ट झालं आहे.
काय म्हणता अहमदपूर?